Latur शहरामध्ये दिवसेंदिवस ऑटोवाल्यांची मजुरी वाढत आहे. यामध्ये मात्र नाहक सर्वसामान्य लोकांना त्रास होत आहे. रेल्वे स्टेशन परिसरामध्ये बेरात्री उतरणारे काही प्रवासी असू द्या किंवा बसस्टँडला उतरणारे काही प्रवासी असू द्या, तसंच चौकामध्ये कुठेही ॲटो थांबवणे, पाठीमागच्या वाहनांचा विचार न करणे किंवा इंडिकेटरचा वापर न करणे यामुळे सर्वसामान्य नागरिकांना त्रास होत असतो. त्यामुळे पोलिसांनी वेळीच यांच्या नांग्या ठेचल्या पाहिजे हे देखील तेवढं सत्य आहे. कारण की दोन दिवसापूर्वीच मात्र लातूरमध्ये एक धक्कादायक प्रकार घडला, त्यामुळे एका व्यक्तीचा नाहक जीव गेला. यामध्ये ऑटोवाल्याची चूक असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. त्यामुळे लवकरच पोलीस यंत्रणा त्या आरोपीला पकड पक- पकडलं जाईल. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये लातूर प्रशासनानं मात्र ऑटोवाल्याकडे जातीने लक्ष देणं मात्र अत्यंत गरजेचं आहे. कारण की दिवसेंदिवस मात्र वेगवेगळ्या घटना लातूर शहरामध्ये सातत्याने घडत आहेत. त्यामुळे ऑटो जे काही ऑटोवाले चुकीचं वागत असतील त्यांच्या नांग्या मात्र वेळीच ठेचल्या पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये चुकीच्या काही घटना घडणार नाहीत.